नमस्कार, मी रवींद्र मगदूम आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025 मधील लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लेख आरशा, लेखक मुकुंद वेताळ. रामनवमीला काही मोजक्याच गावांच्या यात्रा भरतात. त्यातलं आमच्या शिरूर तालुक्यातलं मोठं गाव म्हणजे केंदूर गाव असावं. यात्रा जत्रांमध्ये कुस्त्यांचा आखाडा आणि तमाशाचे फड असतोच, तर काही मोजक्याच गावात बैलगाड्यांच्या शर्यती होतात. केंदूर गावात तर गाड्यांच्या शर्यती महत्त्वाच्याच होत्या, कारण पुणे जिल्ह्यात प्रसिद्ध असणारा गावचा पराड पाटलांचा हा मानाचाच गाडा. त्या गाड्याचा बैलही मानाचा आणि गावाला भूषण आणि सर्वांचाच लाडका गळ्यातला ताईत बनून राहिलेला बैल म्हणजे आरशा. पांढरा शुभ्र दुधावानी त्याचा रंग, उंचा पुरा आणि विशाल वशिंड, अनुकुचीदार खिलारी शिंगांचा, ताजा तवाना, चालताना डौलात चालणारा, त्याची ऐट रुबाबच वेगळा. रस्त्यानं जाणारी येणारी माणसं अगदी आवर्जून थांबून त्याचा थाट पाहत राहायची. भिकाजी पाटलांनी खास गाड्यासाठी सांगली जिल्ह्याच्या खुरसुंडी गावातून आणला होता. म्हणजे भिकाजी पाटलांची बैलाची पक्कीच पारख होती. महत्त्वाचा भाग असा की अशा बैल बाजारातल्या बैलाची खात्रीच नसते, कारण तो बैल अनेक वेळा नाठाळच निघतो. एक तर असा अंडील बैल सांभाळणं म्हणजे जीवावर उदार होऊनच सांभाळावं लागतं. ते जित्राप अतिमारक तरी असतं, नाहीतर अवसानघातकी तरी असतं. कारण दावण बदललेली असते, नवा गाव, नवी दावण, नवी माणसं यांच्यात माणसाळायला जनावराला वेळ लागतो. ते कायमच फुसफुस तरी करीत राहतं, नाहीतर शिंग हलवतं. हे बरं, पण काही बैल माणसाला जवळ येऊ देतात आणि गपकन शिंग लावून अमान धपक्यात जायबंदीच करतात किंवा लाथ मारतात. आरशाने पराडांच्या दावणीत येऊन असे कोणतेच गुण उधळले नाहीत.
त्याच्याजवळ पोराबाळांनी जावं, महिलांनी पार त्याच्या खालून जावं. त्याला त्याचं वशिंड खाजवणारा माणूस अत्यंत प्रिय. वशिंड खाजवणारा त्याचा मित्रच होऊन जातो. पण गाड्याला जुंपला रे जुंपला की तो तुमचा राहतच नाही. त्याच्याकडे असलेलं बळ एकवटून असा काही पळतो की प्रथम क्रमांकावर त्याचीच मोहर उमटते. आज रामनवमीला गावाच्या यात्रेत गावाच्या आळीआळीतून सनई चौघड्यांच्या साग्रसंगीतात त्याची मिरवणूक निघाली. मानाचा गाडा आणि मानाचाच बैल आरशा जातोय म्हटल्यावर माणसं घराघरातून दारात त्याचं देखणंपण पाहायला येत आणि अचंबित होत. बैल पाटलांचा पण भूषण कोतवालाला अशी म्हण प्रचलित आहे. इथं बैल पाटलांचा पण भूषण अख्ख्या गावाला होतं, कारण थोडं थोडकं नाही, तब्बल एक तप त्यानं पळण्याचा विक्रम केला होता. अगदी प्रत्येक वेळी तो जिंकला होता. एरवी तो पाहायला खुला उघड्यावर नव्हता. बंदिस्त मांडवात त्याची बडदास्त होती. बाय बापड्या त्याच्याकडं पाहत आणि त्याच्यावरून दोन्ही हात ओवाळून आपल्या कानशिलावर ठेवत कडाकडा बोटं मोडत. उद्देश असा की त्याला दृष्ट न लागो कोणाची. म्हणजे तो उभ्या गावाला आपलासा झाला होता. माणसंही इतक्या मोठ्या मनाची होती. आता वाजत गाजत आरशा राम मंदिरापुढे येऊन ठेपला. घरातला बैलक्या पुढं झाला आणि त्यानं त्याच्या वशिंडावर हात ठेवून वशिंड दाबताच आरशा गुडघ्यावर आला. रामाला साष्टांग नमस्कार झाला. त्याच्या वशिंडावर पाठीवर हळद टाकली. त्याच्यावरून श्रीफळ ओवाळलं आणि देवाला वाढवलं आणि पुन्हा वाजत गाजत हा मानकरी शर्यतीच्या घाटाकडे निघाला. रस्त्यातील पै पाहुणे त्याच्याकडे पाहत तोंडात बोट घालीत आणि म्हणत, आज मातूर ह्यो नंदी शर्यत जिंकणार, अगदी काळ्या दगडावरची रेघ. आणि हा सगळा लवाजमा घाटाच्या पायथ्याला आपलं मानाचं पान घेत पळण्याच्या पवित्र्यात उभा राहिला. आरशा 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 करीत माणसांनी त्याच्या नावाचा रट लावला. जणू त्याच्या नावाने ते चिअरअप करून त्याला प्रोत्साहन देत होते. तमाम गर्दीतून त्याला पाहण्यासाठी ऐनकेन प्रकारे माणसं टाचा उंचावून माना वर करून अट्टहास करीत राहिली. गाड्याला पुढं चावरकरी अर्थात आरशाच होता. त्याला जोडीला फुसफुस करणारा पैंजण्या आणि आजतागायत चावरकऱ्याला साथ देत थोडं थोडं कमी पडलेले मागं दोन बैल जुंपलेले होते. ते धुरकऱ्यांची भूमिका सांभाळीत होते.
त्यांच्याही पुढे गाड्याला काही अंतरावर घोडीवर पटाईत तरणं बांड पोरगं मान टाकून घोड्याला टाच द्यायच्याच आविर्भावात होतं आणि शिट्टी वाजवून इशारा झाला. आरशाने हुसकी मारली, चौखूर उधळला. पैंजण्यानेही तेवढीच मोलाची साथ दिली. महत्त्वाचा आणि आवर्जून सांगायचा भाग असा की चावऱ्याला आरशासंग जुंपील तो बैल कमीच पडतो, म्हणून त्याच्यावर अगोदरच शेल टाकलेलं असतं. त्याला पदर टाकणं असंही म्हणतात. वाऱ्याच्या वेगानं निघालेला हा गाडा हजारो लोकांच्या हे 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 च्या हकाऱ्याने आणखीनच चेव येऊन जीव खाऊन ती उमदी जनावरं धावत होती. अर्थात पुढच्या घोडीचं पळणं तर वेगवानच, पण गाड्याच्या जित्रापांना घोडीच्या वेगाला आवरायचं असतं. त्या घोड्यावरच्या गड्याला दोन्ही हात वर करून आणि तोंडाने जीवाच्या आकांताने ओरडत घोड्याला दामटायचं असतं. पण अतिशय जीवावरचा त्याचा तो खेळ असतो. दोन्ही हात सोडल्यावर त्याचं शरीर हे घोड्याच्या शरीराशी पूर्ण फारकत घेतं, म्हणजे वरचा घोडेस्वार पूर्ण मोकळाच की. शिवाय ते खबडक खबडक धावणं म्हणजे वर खाली होणं, त्यातूनही आपली मांड टिकवून ठेवणं तसं अवघडच. इथं या गाड्याबरोबरच्या 50-50 माणसांना दिलेल्या जबाबदारीला ते तेवढ्याच कौशल्याने सांभाळतात हे विशेष. आता धुळीचे लोट उधळीत गाडा डोळ्यांची पापणी लवते ना लवते तोच निम्म्या घाटावर तर आलाच. तिथं मध्यावर उभा असलेला एक जण आपल्या डोक्यावरचा भगवा काढतो आणि तेवढ्याच चपळाईने मागच्या धुरकरी बैलातल्या एकाच्या शिंगास बसेल असा टाकतो. गंमत अशी की त्याचा नेम चुकत नाही आणि फेटा खापकन नेमका त्या शिंगात बसतो. त्याचा एक पदर आपोआप उलगडत उलगडत वाऱ्यावरती येत आभाळाकडे जात राहतो. आकाशात ती वर वर जाणारी भगवी लकेर वीज चमकावी तसा आभास निर्माण करते. तो मनोहारी नजारा पाहण्यासाठी मानवी मनाची द्विधा मनस्थिती होते. गाड्याकडे पाहावे की त्या विद्युलतेकडे. तरीही त्यांच्या माना तिकडंच वळतात आणि तोंड आवासून तिकडंच बघत राहतात. मनाशीच म्हणू लागतात, मानावं लागेल त्या फेटा फेकणाऱ्याला आणि दोन्ही हात मोकळं सोडून घोड्यावरून रपेट करणाऱ्या घोडेस्वाराला. आता तो वारू अंतिम टोकाला पोहोचला. निमिषातच गाडाही पोहोचला आणि निशाण पडले. मग पंचांना आणि गावकऱ्यांना चेव आला. झाली झाली झाली, आरशाने अर्थात सेकंदात शर्यत जिंकली. अर्थात हा मानाचा गाडा धावला, त्यामागून शेकडो गाडे धावणार होते, पण एवढ्या कमी वेळात अंतिम ध्येय गाठणारा आरशाशिवाय कोणीच नव्हता.
हे सगळेच गाड्यावाल्या ओळखून होते आणि तसंच झालं. आरशाने आजची गाड्यांची शर्यत जिंकली होती. मग काय, अख्खा गाव त्या विजयोत्सवात सहभागी झाला. एकच जल्लोष, आला रे आला, आरशा आला. मग ढोल काय, ताशा काय, झांजी काय, धडाम धूम खडाम घुम. पोतीच्या पोती गुलाल उधळत ही मिरवणूक चालत राहिली. लेझिमचे तर 4 ओळीचे डाव होते. डिपांग डिपांग इडिपाडी डिपांगच्या ठेक्यावर डाव चाले. मावळतीला चंद्र उतरला, परी न थकला लेझिम मेळा, छन खळ खळ छन ढुमपट ढुम लेझिम चाले जोरात या कवितेप्रमाणे रात्र उजाडली आणि आरशाची मिरवणूक संपली. ही त्याची 12व्या वर्षातली शेवटची मिरवणूक ठरली. आता आरशाला पुन्हा गाड्याला जुंपायचं नाही आणि अवतालाही धरायचं नाही. तो खूप पळाला, त्यानं खूप नाव कमवून दिलं. आता त्याला आराम आणि असाच आपल्याच दावणीला जोपर्यंत जगेल तोपर्यंत जपायचा. त्याप्रमाणे आरशाला जपले जाऊ लागले. अर्थात घरातली सगळीच माणसं सगळ्याच जनावरांना जीवापाड जपीत होती. पावसाळ्यात सगळी जित्रापं गावातल्या गोट्यात असायची आणि पावसाळा संपला की रानातल्या गोट्यात त्यांचा मुक्काम आले. एकदा असाच प्रसंग घडला. बैलक्या जेवायला गावात आला आणि अचानक धोधो पाऊस कोसळायला लागला. त्या पडत्या पावसात म्हातारं शेतातल्या वस्तीवर निघालं आणि घरातल्या सगळ्यांनीच म्हाताऱ्याला थांबवलं. इच्छा नसतानाही तो बैलक्या घरीच झोपला आणि नेमकं त्याच दिवशी शेतातल्या वस्तीवर चोर आले. त्यांनी शेलका अंडील खोंडाला सोडलं. तो होता पैंजण्या, जो आरशाला गाड्याला साथ द्यायचा. चोरट्यांना पाहून सगळी जनावरं बुजली, फुतकारली. दावी तोडायचाही यत्न केला, पण दावी काही सुटली नाहीत आणि तुटली पण नाहीत. कारण जनावरे सुटून जाऊ नयेत म्हणून त्यांना दोन दोन तीन तीन गाठण्यांनी पक्कं आवळून बांधलेलं. सगळ्याच बैलांनी खूपच थयथयाट केला, पण त्यांची सुटका झालीच नाही. गंमत अशी की अतिशय शांत वृत्तीचा आरशा मात्र चोरट्यावर धावू धावू जायचा आणि त्या खबदडीत त्याच्या दोन दाव्यांच्या खुंट्याच तुटून निघाल्या आणि बैल मोकळा झाला. तोपर्यंत बराच वेळ निघून गेला होता. तोपर्यंत पैंजण्याला घेऊन चोरटी पसार झाली होती. त्या मूक जित्राबानं कदाचित भोवताली पैंजण्याचा शोध घेतला असेलही.
पण त्याचा काहीच मागमूस न लागण्याने आरशाने थेट गाव गाठले. वाड्याच्या दरवाजात जाऊन उभा राहिला, कारण पावसामुळे दरवाजा नेमका त्याच दिवशी बंद केला होता. वाडा मोठा असल्याने आतच गोठा होता. बैलांना तिथून आत जायची सवय होती. त्याने आपल्या भालप्रदेशाने धक्का देण्याचा प्रयत्न केला आणि धडाधड धडका बसत गेल्या. आतल्यांना त्या दारावर दगडी घातल्याचा भास झाला. त्यांना वाटलं चोरटीच आल्यात आणि हिंमत करून तयारीने तो वाड्याचा दरवाजा उघडला तर दारात आरशा उभा. एवढा रातचा कसा रं आला बाबा तू? काय बलामत आली म्हणायची तुझ्यावर? खुंट्या उपसून आलाय, दावी तशीच, खुंटी पण एक तशीच लोंबतीया. अशी संभाषणं चालू असतानाच पोरं टोरं पार त्याच्या गळ्यात पडली आणि प्रेमभरानं त्याला आलिंगन देत लोंबकळत राहिली. उजेड जवळ आणून बघतायत तर काय, ती लाकडी खुंटी पायात चालताना घोटाळल्याने जखमा झाल्या होत्या. त्यातून रक्त भळभळत होतं. कुणीतरी हळद आणली, त्यावर टाकली आणि आरशाने पुन्हा शेताची वाट धरली. दोन चार जण काठ्या कुऱ्हाडी घेऊन त्याच्या मागून चालू लागले. अंधार अगदीच गडद असल्याने समोरचं काही दिसत नव्हतं. आरशा मात्र सराईतासारखा ती वाट काढीत पुढे पुढे जात होता. अजूनही दूरवर विजा लखलखत होत्या आणि त्याच दिव्य प्रकाशाचा आधार घेत माणसं चालली होती. वस्तीवर येताच सगळ्याच बैलांनी डिरक्या मारून पायाने माती उकरायला सुरुवात केली. जनावरे चांगलीच भेदरलेली होती. त्यांच्या कावऱ्याबावऱ्या नजरा, टवकारणारे कान आणि सपासप सपकारत्या शेपट्या यामुळे अंदाज येत होता. माणसं पुढं गेली आणि प्रत्येक चित्रापाचं नाव घेत त्याच्या पुढं जात चूप चूप करीत, हो हो करीत, चुचकारत राहिली आणि जनावरांना त्यांची ओळख पटताच ती कुठं स्थिरावली, शांत झाली. पण कुणाच्या तरी लक्षात आलं, दावणीत पैंजण्या नव्हता. अय्यो भाऊ, आपला पैंजण्या कुठाय? आपला पैंजण्या नेला गड्या चोरट्यांनी सोडून. नेमकं त्या अश्राप जीवावर त्यांनी डल्ला मारला. आता वेळ घालवण्यात अर्थ नाही. मळ्यातल्या ओढ्याचा पूर अजून पण ओसरला नसल. बैल इथंच सापडल, चला बेगीनं, असं म्हणत सगळेच पळत सुटले आणि एवढा मोठा आणि खोल असलेला ओढा भरून वाहत होता. दुसऱ्या माणसांची चाहूल लागताच बैल हंबरला आणि सगळेच जण, विशेषतः बैलक्या, माझा पैंजण्या म्हणत त्याच्या गळ्यात पडून हमसून हमसून रडत राहिला.
आणि हे उमदं मुकं जनावर त्याला चाटून चाटून त्याच्या प्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करीत राहिलं. शेतकरी जीवनात शेतकऱ्याला माणसापेक्षाही जनावरांचा लळा फार असतो. त्याचं हे एक उत्तम उदाहरण. धन्यवाद.